पाणी येईल तर ते वारीचं पाणी येऊन राहिलं पण त्या मध्ये टाकतात आणि आणि ते पाणी खराब आहे त्याच्यामुळे आम्हाला खराब होईल नेमकं संडास वाढते जीव मळमळ करते लय बंद आमचं गावच मग काय करा सांगा आता डॉक्टर वगैरे आम्हाला आमचं याटो करून जावं लागते आणि एक एक सलाईन देऊ राहिले आम्हाला आणि ते पाठवून देतात घेऊन नाही गावात नाही आले आता वानखेड मग सांगा बा आता काय करा उली उली लेकर मग कास पाण्याचा ठेव नाही आमच्या आम हाती काय करा मग सांगा पूर्ण निरा आम्ही झोपेल सांग निरा आता तुम्ही आले बापा आम्ही आलो धावतो पै की आमचं सहकार्य करतील बापा असं सुरू आहे बा गरीबाच सांगा सा बो आग आमच्या गावाचं पाणी एकदम दूषित आहे आम्ही पाच किलोमीटरहून पाणी रोज आणतो कारण की आमचे सर्व लोकांचे पोटं दुखू राहिले त्याच्यामुळे रोज पाच किलोमीटरवर आम्हाला जा लागते आम्ही संडासं पुऱ्या गावाला चालू आहे सर्वचा दवाखाना चालू आहे आज समजा चांगला सण आहे दिवाळी निमित्त समजा पण लोक एकदम नाराजीत आहेत कारण की सर्वांची तब्येतच कोणाची चांगली नाही आहे त्याच्यामुळे आम्ही पाच किलोमीटरहून रोज पाणी आणतो आहे हे ते आम्ही मजूर लोक आहोत त्याच्यानं आमच्या मजुरी पण पडू राहिले त्या पोटामुळेच सरकारी दवाखान्यात जाऊ राहिलो तरी जमून नाही राहिलो आम्ही आता प्र्हाटमध्ये जाऊ राहिलो प्रराटमध्ये पण जमून नाही राहिलो या पाण्यामुळे आम्हाला सर्व हे पाण्यामुळेच आहे आणि आमच्या गावात जास्तीत जास्त म्हणजे पाण्याचीच आवश्यकता आहे की चांगलं पाणी आम्हाला प्यायला मिळावं पण आमच्या गावात ते काही व्यवस्था होऊन नाही राहील व्यवस्था नाही पाण्याची काहीच व्यवस्था नाही आहे अन हा पाण्या टाकीची पण काही व्यवस्था नाही आहे पाणी अजून त्याच्यामध्ये काही भरलेलं नाही आमच्याकडं आहे तो इर <laughs> त्याच्यामध्ये पाणी आहे पण समजा जे काही समजा पक्षी येत असतील जे समजा वानर वगैरे काही समजा कुत्रे वगैरे तिथं बसत असतील ते मुतून घेतून त्याच्यातून चालले जाते त्याच्यावर फक्त एक जाडी ठेवेला आहे आहे सगळे लोक आजारी आहेत डॉक्टर किंवा आरोग्य व्यवस्थेचे कोणी कर्मचारी आले नाही कोणीच नाही आला अजून आजपर्यंत कोणी आलं नाही आमच्या गावात की बा कसं काय काय लोकले जे समजा जे असतील समजा सदस्य वगैरे ते काही कोणी कोणाला वाटतं की हे ढोंग करून राहिले आता याच्यात ढोंग करण्या लहान लहान लेकरं पण आहेत आमचे ते बी किती लोकांना अर्ध्या गावाले आहे आमचं जिकडला हा जो प्लॅट आहे हा लहान लहान लेकर सहित आहे लहान लहान लेकरं जे आज एवढं आले ते बी तसेच होईल की ते समजा रोज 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 बाहेर कोणी काढून राहिला तेना वाटलो इथपर्यंतही चालल्या जात नाही